आज नांदेड शहरातील डीमार्ट जवळ शोभा साहेबराव जाधव यांच्या द टॉयमॉल प्रतिष्ठानचा भव्य उद्घाटन सोहळा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या हस्ते संपन्न झाला. या सोहळ्यानिमित्त आलेल्या माननीय माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांचा शाल श्रीफळ देऊन साहेबराव जाधव यांनी सत्कार केला. तसंच इतर मान्यवरांमध्ये नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष राजेश पावडे, सायन्स महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर लक्ष्मणराव शिंदे, सीमावर्ती भागाचे प्रमुख समन्वयक गोविंद मुंडकर, सुरेश हटकर, सतपाल सावंत, बाबुराव कावळे, नामदेव फुलपगार, माधव जमदाडे, डॉक्टर एस एस जाधव आदींचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. उद्घाटन प्रसंगी बोलताना माजी खासदार यांनी आपले मनोगत व्यक्त करताना जुन्या आठवणींना उजाळा देत म्हटलं की, पस्तीस वर्षापूर्वी माझ्या मुलानं फोर व्हीलर खेळणीचा आग्रह धरला. मुंबईत आम्ही खेळणीसाठी खूप फिरलो. आई वडील स्वतःपेक्षा मुलाचा उत्कर्ष आणि आनंदासाठी सढळ खर्च करतात, या शब्दात त्यांनी जाधव परिवाराला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि नेटके सूत्रसंचालन निवृत्त अभियंता साहेबराव जाधव यांनी केलं. यावेळी अंकुश जाधव, शुभम जाधव, शोभा जाधव, मनीषा जाधव, वर्षा जाधव, बळीराम जाधव, लक्ष्मण जाधव, पवन थोरात आणि तनिष्क धडके आदींनी परिश्रम घेतले.
आज या ठिकाणी नांदेड शहराचे जे मुख्य भाग आहे डीमार्टच्या समोर, डी डीमार्टच्या समोर जे टॉय मॉलचा आज माननीय आदरणीय भास्कररावजी खतगावकर पाटील माजी खासदार यांच्या हस्ते यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटन झालेले आहे. आणि या टॉय मॉलचे वैशिष्ट्य म्हणजे मुलांचा शैक्षणिक आणि त्यांचं जे मोबाईलमध्ये जे अडकलेले आहेत मुलं त्यापासून दूर व्हावेत म्हणून विविध नाविन्यपूर्ण इलेक्ट्रॉनिक आणि इतर सुद्धा असे सुसज्ज असं हे डीमार्टचं टॉय मॉलचं खेळण्याचं स्टोअर आज उद्घाटन झालेलं आहे. मी सर्व नांदेड शहरातील नागरिकांना आवाहन करतो की त्यांना उच्च दर्जाचे चांगल्याचे चांगली खेळणी हवी असतील तर एक वेळेस डीमार्ट समोरील टॉय मॉलला अवश्य भेट द्यावं ही सर्वांना विनंती करतो आणि आवाहनही करतो. धन्यवाद, नमस्कार.